नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आहे तुमचं चेतेश पाटील व्लॉग्समध्ये. तर आज आहे 7 सप्टेंबर आणि आज आहे आपल्याकडं Ganesh chaturthi. तर तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जर तुम्हाला हा आज पहिल्या दिवसाचा जो ब्लॉग आहे तर तो आवडला असेल तर ब्लॉगला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन भेटून जाईल. कारण रात्री आम्ही मखर बिखर केला सगळा, नंतर मग थोडासा उशीर झालेला, त्याच्यामुळं लेट आता उठलो आहे. 7 वाजता उठलो आहे, आंघोळ बिंघोळ करून चाललो आहे आता घरी त्यांच्या. तर थोडा माझ्या दाखवतो जरा काय काय आपण करणार आहोत आज. इकडं आपला बाप्पा आहे, अजून त्याला बसवलेलं नाही. 12 वाजता आपण आरती करतो, अजून बसवलेलं नाही आपण मखरामध्ये. तर पूजा बिजा करू, त्याच्यानंतर बसू मग. तर झालं नैवेद्याचं काम चालू आहे, नंतर मग आपल्याला जेवण पण बनवायचं आहे, कारण माणसं येतात त्या टायमाला जेवण बनवावं लागणार आहे आपल्याला. तर आज माझ्यावर हे आहे, म्हणजे पोळ्या मी आई करते पोळ्या, मावशी आणि आई, आणि मग भाजायचं काम आपलं आहे. मग ते आपण भाजून घेऊ थोड्या टायमात, त्यांचं ऐकून झाल्यावर, लाटून झाल्यावर. आपल्याला लाटता पण येते, पण एकट्याला ते कसं घरी असल्यावर जमतं, इथे असं घाई गडबडीत आपल्याला एकदम नाही तेवढ्या स्पीडमध्ये काम करता येत, म्हणजे जमतं सगळं आपल्याला, बाकीचे काम पण करायचे आहेत आपल्याला. हे बघा आता संगमच्या घरी लागले स्पीकर, अक्षय येतो इकडून आणि इकडं कुठेतरी एक लागले. हां तवा ठेवलाय आपण, पटकन आपण हे करून घेऊ, आता भाजून घेऊ. भाजायची माझी आहे आज, आळता घेऊन भाजायची माझी पाळी आहे आज. पटकन आपण पोळ्या भाजून घेऊया इथून. दे चल. हे बघा एक टाकळी पोळी आपण. हे बघा झाली आपली आता पोळी एक भाजून. पोळ्या भाजायला मस्त पोळी लाटून पोळ्या झाल्या तेवढ्या. तर शेवटची पोळी आपली तर बाकी आहे भाजायची, पुरणपोळी. बाकी सगळ्या झाल्याच भाजून पुरणपोळी आपल्या. बघा शेवटची भाजू आता आपण.
अजून नाही बसवला.
टाइम वाजलं किती? 9 काय?
पण आता फुलं लावून घेतली साईडला मग.
ही सोडाची.
चला फोडणी देत. आता आपण डाळ घालते, डाळ उकडून घेतली डाळ पहिले, आणि सगळं साहित्य ठेवलं इथे, खोबरं इकडे.
डाळ पण घालायची आपलीच पाळी आज, एवढं करून घेऊ.
गावाचा चेतू पॅकिंग बिकिंग टाकायला लागा असेल.
पॅकिंग टाकायला लागल ना माझ्या वाटते तो.
फिरायला लागले.
तो फेल झाला नाही.
आणि सांगितलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोर.
आधी हे नाही केलं?
एकटा बसू द्या पिशवीमध्ये.
बाप्पा बसवलाय आपण, कसला भारी वाटते बघा.
यांना हरेलची टाका फुल.
पैसे कुठे टाकू?
पैसे टाक.
कारण आतमध्ये
देवाच्या ह्याच्यावर करू
बारकी सुपारी आहे काय?
बारकी सुपारी ते असं असेल आहे.
आपलं मला वाटतं हा आहे ना, हा बल्ब हा चेंज करावा लागणार आहे हा वाला.
देवाची आहे नाही आता
ते व्हाईट टाकतो इथे, बघतो एकदा टाकून, असं उजेड पडेल.
सुपारी नाही घेतली त्यांनी.
तर बाकीची तयारी करू आपण राहिलेली. तर इकडे आपल्याला हे टाकायचे आहेत, म्हणजे छोटे फुलं हरवे इथं पूर्ण आता नारळ सजवायचं आहे,
आणि कुठे एक टाकू दे.
कसला
असं वेगवेगळं हे करायचं आहे आपल्याला.
तो छोटासा गावला आहे.
शिल्लक आहे इथे, एवढं लावायचं, पूर्ण हे भरणार आहे. ते हे फुलं आहेत ना, हे टाकू आपण आता. मगाशी बनवलेली फुलं आहेत ना, हे टाकू दोन्ही साईडला.
काय घालत आहे कसला पाहिजे तो
ह्या साईडला टाकू, एवढ्या गॅपमध्ये भरून टाकू. आणि इकडे, आणि इथं आपला मेन नारळ येणार आहे पूजेचा.
त्याच्यात सुपारी बांधायला लागेल ना.
सुपारी आहे ना त्या सामानाच्यात काय ठेवले?
आणि इकडे बाकी फुलांची सजावट करू.
बघ रे बघ.
जागा नाही नाही.
ओके, इकडे टाकायचं राहिले बाकी, एवढं भरायचं बाकी. हा चेंज करावा लागणार आहे परत बहुतेक.
सुरेश काय भलं भलं होतंय ग.
आपलं ते हे गेला तोरण कसं काय गेला हा?
मी ठेवतो आणि पाणी आलं म्हणून रातचं.
हा बघा, हा गेलेला लुकलुकता, तर लुकलुक करते वरती.
दोन सुपारी घाल इथे एक माळा लागेल.
गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया,
तो जो सामान सगळा लागतो ते एका टपातच ठेवायचा.
भेटलं ना मी देवाचं लागला.
गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही घेते मी ठेवली त्यांना नाही. हे नंतर आपल्याला लागेल इथे.
6% बॅटरी राहिली माझ्या कॅमेऱ्याची. तांदूळ बांधलेत आता आम्ही.
गटला घातलाय भरू घातला तो.
हा. ओके.
पाठी ठेव
तर पाठी मागे कसं हे करायचं ना, राहायचं ना, याच्या खाली पडायचं नाही तर बरं आहे.
हा टाकायला लागेल सफेद, मग तो वाईट खाईल लय खाईल.
इथे टाकलंय आपण बळ.
इथे थांबा.
ओके,
झाला.
बरं असा फायदा वरती असा जावायला फायदा जसं
कुठं वरती?
अरे असं जायला झोपताय काय?
म्हणजे देवावर पडतंय ना, परफेक्ट बाप्पावर पडतंय.
चालेल चल बरं.
तर असं केलं असेल ना, मग ते इकडे वरती गेला, इकडे गेला असता, तिकडे नको.
मोबाईल सांगा.
आपलं झालं आता इथे केळी ठेवून 5 फळं, एक गुळाची नारळाची वाटी आणि मागे तांदूळ ठेवलेत.
तू हार
साईडला फुलं लावलेत, ही आर्टिफिशियल आहेत, ही ओरिजिनल आहेत आणि हे पण आर्टिफिशियलच आहेत.
काय रे?
साईडला लावले दोन्ही साईडला. आणि हा नारळ आपला पूजेचा मांडला इथे.
घरात असं कधी ऐकू
बारक मोठे का तू करतोस काय ग?
लायटर बोलला तर बोलतो चार्जर आहे काय?
कोण?
आई काय करशील बोल.
मोठे तू करतोस काय?
ती पुऱ्या काढतोय.
आता पकडशील काय तू असं? ये इथं जरासा.
ए बारके बाई, हे पकडे.
इथे ये, इथे पकड असं, असं पकड बस.
मी पकडू? मी पकडू? इथूनच पकडू?
चार्जिंग नाही उतरायची, हा हात फक्त इकडे असं.
काय
हात देऊ का नको?
असं या साईडची पकड ना, दिसते की दिसते?
दिसतस तू.
आता तू
मी दिसते का तू दिसतस?
मी दिसतोय.
हो ते
आता देशील येड्या.
हे जेला
जाऊ दे, जाऊ दे, पकडून ठेव बस.
येईल परत.
चालू आहे व्हिडिओ, ती रेकॉर्डिंग चालू झाली.
हे चालू झाले का?
भाज्या या घे बाय, घे बाय, भाजीचे तोडू पलका तरी लोटे असं जाऊ घे.
एकदम पण आतमध्ये नका लोटू, नंतर चांगले कपडे घातले असाल आणि हे करायला लागते. ते वन डे टाकून ठेव, दिसणार ना असा. हा, म्हणजे एकदाच घेतला कोणाला पण भेटेल काम करणाऱ्या माणसाला.
झाला कुठे
एकदम नको आतमध्ये लोटू, हात पोचल असा ठेव.
गरम कसला होते गो?
हो, पंखा बंद केलाय ना.
तो झाल्यावर.
हा चला आता आपण झालंय सगळी एकदम कपडे बिपडे घातले व्यवस्थित आता, आणि आता आपण चाललोय. आरती आता मरून करायची आपल्याला. आजूबाजूला आवाज भरपूर येत असेल कारण आहे ना स्पीकर लावले सगळीकडं प्रत्येक ठिकाणी, आणि आपल्याकडे कॉपी स्ट्राईक नाही येणार तर बरं आहे. तर चला आता 12 वाजता आरती आहे आपली, त्याच्या अगोदर आपण पाया बिया पडून घेऊ.